आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण ज्या ज्या अक्षरांची ओळख करून घेतलेली आहे त्या अक्षरांची उजळणी घेऊया. क, म, आ, ल, ई, ई, घ, र, अ, न, ब, व, उ, ऊ, प, स, ख, ग, च, छ, ज, ए, ऐ, झ, ट, ठ, ड, ढ, ओ, औ, अं, ण, त, थ, द आणि ध. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पहिल्यांदा अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे फ. मी काही शब्द वाचेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. फणस, फटाके, फवारा, फडके, फळे, फळा. आता जे आपण शब्द वाचले तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला फ असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे फ. कोणतं अक्षर आहे? फ. फ फणस, फ फटाके, फ फवारा, फ फडके, फ फळे, फ फळा. यानंतर जे आपण अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे भ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. भर, भरीत, भरती, भटजी, भगर, भजी. आत्ता जे आपण शब्द वाचले तुमच्या लक्षात आला असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला भ असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे भ. कोणतं अक्षर आहे? भ. भ भर, भ भरीत, भ भरती, भ भटजी, भ भगर, भ भजी. कोणतं अक्षर होतं हे? भ. यानंतर जे आपण अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे य. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. गाय, पाय, माय, साय, अक्षय, सवय. आता जे आपण शब्द वाचले तुमच्या लक्षात आला असेल की या प्रत्येक शब्दाच्या शेवटी य असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे य. कोणतं अक्षर आहे? य. गाय, पाय, माय, साय, अक्षय, सवय. कोणतं अक्षर शिकलो आपण आता? य. कोणतं अक्षर शिकलो? य. यानंतर जे आपण पुढचं अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे श. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचे आहेत. ठीक आहे. शहामृग, शरद, शतक, शनाया, शहर, शब्द. आता जे आपण शब्द वाचले तुमच्या लक्षात आला असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला श असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे श. कोणतं अक्षर आहे? श. श शहामृग, श शरद, श शतक, श शनाया, श शहर, श शब्द. कोणता अक्षर शिकलो आपण? श. यानंतर जे अक्षर आपण शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे श. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. षटकोन, षटक, षटकार, षडयंत्र, षष्टी, षटभुज. आता जे आपण शब्दांचं वाचन केलं तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला श असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? श. म्हणून हे अक्षर आहे श. श षटकोन, श षटक, श षटकार, श षडयंत्र, श षष्ठी, श षटभुज. यानंतर जे आपण अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ह. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. हत्ती, हरिण, हरभरा, हळद, हक्क, हसा. आत्ताच्या शब्दांचं आपण वाचन केलं, तुमच्या लक्षात आलं असेल की हे प्रत्येक शब्द वाचत असताना यांच्या सुरुवातीला ह असा आवाज येतो, म्हणजेच हे अक्षर आहे ह. ह हत्ती, ह हरिण, ह हरभरा, ह हळद, ह हक्क, ह हसा. आता जे आपण अक्षर शिकलो ते कोणतं अक्षर आहे? ह. कोणतं अक्षर आहे? ह. यानंतर जे आपण अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ळ. काय नाव आहे? ळ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. बाळ, टाळ, गाळ, माळ, कपाळ, सकाळ. हे शब्द वाचत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या शेवटी ळ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? ळ. आणि म्हणून हे अक्षर आहे ळ. बाळ, टाळ, गाळ, माळ, कपाळ, सकाळ. कोणतं अक्षर आहे हे? ळ. कोणतं अक्षर आहे? ळ. यानंतर जे पुढचं अक्षर आपण शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे क्ष. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. क्षत्रिय, क्षण, क्षमा, क्षमता, क्षमस्व, क्षय. आत्ता जे आपण शब्द वाचले तुमच्या लक्षात आलं असेल की वाचताना प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला क्ष असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे क्ष. क्ष क्षत्रिय, क्ष क्षण, क्ष क्षमा, क्ष क्षमता, क्ष क्षमस्व आणि क्ष क्षय. यानंतर जे आपण अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ज्ञ. काय आहे? ज्ञ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा. सुज्ञ, तज्ञ, कृतज्ञ, यज्ञ. या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या शेवटी ज्ञ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? ज्ञ. आणि म्हणून हे अक्षर आहे ज्ञ. सुज्ञ, तज्ञ, कृतज्ञ, यज्ञ. कोणता अक्षर शिकलो आपण? ज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये जे अक्षर आपण शिकलो त्या अक्षरांची उजळणी घेऊया. पहिलं अक्षर आपण शिकलो फ, त्यानंतर भ, त्यानंतर य, त्यानंतर श, त्यानंतर श, त्यानंतर ह, त्यानंतर ळ, त्यानंतर क्ष आणि शेवटी आपण शिकलो ज्ञ. या अक्षरांचा नक्की सराव करा, तुम्हाला हे अक्षर नक्की समजले असणार आहेत. पुन्हा भेटूया नवीन अक्षरांसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.